सांगलीमध्ये IESP आणि ऐरावत ग्रुपच्या वतीने तरुणांकरता नोकरीची संधी देण्यासाठी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. भारतात प्रथमच विमानतळासाठी प्रशिक्षण देणारी पहिली जागतिक संस्था आणि इतर विशेष गतिशील उपकरणे आता खालापूरमध्ये उपलब्ध झालेली आहेत. IESP आणि ऐरावत ग्रुप यांच्या माध्यमातून विमानचालन, आरोग्यसेवा, आदरातिथ्य, रसद, रस्ता सुरक्षा असे अनेक विषय यामध्ये उपलब्ध आहेत. या कंपनीमध्ये 50,000हून अधिक उद्योग व्यावसायिकांना यशस्वीरित्या प्रशिक्षित केले आहे. तसेच 15,000 विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर प्रशिक्षित करण्यात आले आहे आणि या कंपनीमध्ये 1500 कर्मचारी सध्या कार्यरत आहेत. तरी सांगली, कोल्हापूर, सातारामधून पहिली प्रवेशिकासुद्धा एका विद्यार्थिनीने घेतलेली आहे, अशी माहिती दिव्यश्री भोंडवे, सिनियर काउन्सिलर यांनी दिली आहे. यावेळी कंपनीचे CEO Gary Khanna, Murar Thakur आदी उपस्थित होते.
Good evening. मी दिव्यश्री भोंडवे, सिनियर काउन्सिलर म्हणून काम करते ISP इन्स्टिट्यूटमध्ये. आपलं इन्स्टिट्यूट जे आहे हे खालापूरमध्ये आहे, मुंबई पुणा एक्सप्रेस च्या जवळ. आपण ISPमध्ये वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कोर्सेस प्रोव्हाइड करतो. एव्हिएशन सेक्टर आहे, हेल्थकेअर आहे, लॉजिस्टिक आहे, हॉस्पिटॅलिटी आहे. त्याच्यानंतर या सेक्टरमध्ये कोर्स कंप्लीशन झाल्यानंतर तुम्हाला प्लेसमेंटची जी आहे हमी ती आमच्याकडून असते. प्लेसमेंट आम्हीच प्रोव्हाइड करतो. आपलं जे इन्स्टिट्यूट आहे जवळपास 15 एकरमध्ये आहे. आपला जो कॅम्पस एरिया आहे तो तिथे आपलं टेक्निकल ट्रेनिंग होतं. एव्हिएशनच्या रिगार्डिंग जे काही कोर्सेस आहेत वेगवेगळे 10 ते 12 प्रकारचे कोर्सेस आहेत. प्रत्येक कोर्सेसचं ड्युरेशन वेगवेगळं आहे. आपल्याकडे जी लांबून येणारी मुलं आहेत त्यांच्यासाठी हॉस्टेल फॅसिलिटी आहे, फूड ॲकोमोडेशन फॅसिलिटी आहे. आणि आम्ही आता 3 दिवसांसाठी कोल्हापूर, सांगली आणि सातारामध्ये आलेलो आहोत. तर आपलं पहिलं जे कोल्हापूर आणि सांगली साताऱ्याचे जे ॲडमिशन्स आहेत ते पण होत आहेत. मुलांकडून खूप चांगला रिस्पॉन्स पण येतो आहे, प्रतिसाद पण येतो आहे. तर नक्की मी असं सजेस्ट करेन इथल्या मुलांना सातारा, सांगली, कोल्हापूर आणि जवळपासची जे लोकेशन आहेत त्यांना की ज्यांचं ग्रॅज्युएशन 10th 12th complete झालेलं आहे अशी मुलं नक्की या कोर्समध्ये भाग घेऊन आपलं जे फ्युचर आहे, करिअर आहे ते ब्राईट करू शकतात. त्यासाठी तुम्ही नक्की व्हिजिट करा, खालापूरमध्ये करा. तुमच्यासाठी आम्ही इथे येतच असतो, पण तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल, आपले जे सेंटर्स आहेत ते मुंबईमध्ये पण आहे, हेड ऑफिस आहे, खालापूरमध्ये आपली ट्रेनिंग साईट आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण डोमेस्टिक, इंटरनॅशनल लेवलला पण B2B, B2C यामध्ये पण काम करतो. आपल्या इन्स्टिट्यूट जे आहे आपण जवळपास 15,000पेक्षा जास्त जे इंडस्ट्री प्रोफेशनल्स आहेत त्यांना सक्सेसफुली ट्रेनिंग पण दिलेलं आहे. 1500पेक्षा जास्त स्टाफ जो आहे आपला तो आपल्या आमच्या पेरोलवरती वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये काम करतो आहे, जसं की एव्हिएशन आहे, हेल्थकेअर आहे, हे वेगवेगळे सेक्टर्स पण आहेत. सो thank you आणि लवकरात लवकर व्हिजिट करा ISPला. Thank you so much.